Hello guys, welcome back to my new vlog. Guys, भावाचं लग्न आहे, आता तयारी सुरू आहे आणि सगळेजण यायला लागले. ती बांगड्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि जे लाडू करणार आहेत त्यांची जेवायची व्यवस्था इथे केली आहे. आणि हे आमचं हॉल आहे आणि अपार्टमेंट <laughs> आणि
जेवायची व्यवस्था केली आहे, त्यांचं डबा आहे.
ते पण सांगितलं कोण आल्या तर.
हा, तर ह्या ज्या आहेत सगळ्या काकू काकी, ह्या सगळ्या मम्मीच्या मैत्रिणी, ह्या सगळ्या आपल्या अपार्टमेंट मधले आहेत आणि सगळे फ्रेंड आहेत. मग मम्मी दाखवायला लागले घर त्यांना. आता आणलंय हॉलमध्ये आणि आता कलरचं काम सुरू आहे ना, म्हणून सगळं क्लीन झालं नाही, नाहीतर ही पसारा पडलाय, पण काम सुरू होतं ना म्हणून ते हे झालंय. तुम्हाला कसं वाटलं घर?
छान वाटलं.
छान वरचं कोण आला काय?
जे सारा माग बसा.
वरती निघाले बघायला.
द्या पाठीमागे सारा मग बसा तुम्ही.
हा, ठीक आहे, मग दाखव की त्यांना वर जाऊन. मम्मीच्या फ्रेंड बघायला लागलेत घर आपल्या अपार्टमेंट वरच्याच आहेत, बोराडे अपार्टमेंट वरच्या सगळेजण आणि फ्रेंड्स आहेत मम्मीच्या. आणि तुम्हाला काही बाहेर दाखवतो, बाहेर पण तयारी सुरू आहे मस्तपैकी. आता 2 दिवसानंतर लग्न आहे ना, म्हणून इथं घराच्या बाहेर मंडप टाकलाय आणि इथं बांगड्या भरायचं सुरू आहे. बांगड्या भरून सगळ्यांनी घेतले त्या आणि आता लाडू करण्यासाठी सेटअप आलाय, लाडू करायचा आहे आता. आणि इथं कळ्या पाडायच्या आहेत, त्या लग्नाचा लाडू आज सुरू करायचा आहे इथं. आणि असा सेटअप केलाय घरापुढं, मस्तपैकी वातावरण आहे, हेल्दी वातावरण, छान मस्त की भावाचं लग्न आहे ना. आणि अशी तयारी सुरू आहे गाईज. मला वाटते मी आज पुण्याला पण जाणार आहे. दाजी येणार आहेत एअरपोर्टवर आणि दीदीला पण आणायचं आहे, म्हणून एखाद्या वेळेस मी जाऊ शकतोय. मग मला गाडी चालवायला देणार दाजी, दाजी मला गाडी चालवायला देते, तर बघूया. दाजी आपण जायचं आहे ना पुण्याला, मी येणार आहे बरं काय. ए तुझी काय घाई सुरू आहे? एवढी घाई हे गर्ल. हो, किती सगळ्यांची किती घाई सुरू आहे, तसे माझी पण घाई भरपूर सुरू आहे. 2 दिवस झालं, पण म्हटलं आता ब्लॉग काढूया आपण, आठवण ठेवायची. आता लग्नाचं लाडू बनवायचं सुरू आहे आणि इथं पूजा करते ते काय सुरू करायच्या आधी. होय मम्मी? गाईज पूजा करते ते वाटतं लग्नाचं लाडू बनवायच्या आधी. आणि आमची मम्मी पूजा करायला लागली. मातोश्री त्यासोबत दीदी. मला पहिल्यांदाच कळालं की लग्नाचं लाडू करताना असं पहिले जी ज्वलन करायचं असते ती पूजा करून करते आपल्यामध्ये. मग आता ही पूजा करायचं सुरू आहे आणि मग लाडू बनवायचं सुरू करायचं आता, है ना दीदी?
अग्निदेवताची पूजा. अग्निदेवताची पूजाला
अग्निदेवताची पूजा गाईज, अग्निदेवताची पूजा सुरुवात माझ्या हातून होणार आहे.
गाईज, मस्तपैकी नारळ फोडलाय. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू शकतो. मस्तपैकी आता नारळ फोडलाय आणि ते नारळ सोलायचं पण काम सुरू आहे. दाजी आमचं सोलायला लागलेत.
आता
काय
वहिनी मग
वहिनी जोडलंय हे कसं हे गं माझ्याकडे बी आणलं. हे काय?
<laughs> मी सगळीकडे जातो ग. बोल की काय तर.
काय बोलू आता? तू आणले माझ्या मोर तर आता काय करू?
काय काय लग्न आहे, कसं वाटतंय तुला? काय चांगलं आहे का?
चांगलं आहे. होय.
अजून काय?
काय नाही बा, निवांत आहे, आराम.
निवांत. चला घरात जाऊन बघूया काय तयारी सुरू आहे. आणि आपण आता एंटर होणार आहे घरात. आणि आलो, खालीच बसली. आणि इथं आमची ताई करत आहे. काय करते ताई?
डेकोरेशन.
डेकोरेशन. ही बघा guys, decoration. Here is my mom, here is my sister, here is my kaki, aunty, and here is the decoration. You can see. Explain the decoration. म्हणजे काय असतंय सांग ना.
हे हळद दळायला जात्याचं डेकोरेशन आहे.
चला घरात जाऊन बघूया काय तयारी सुरू आहे. आणि आपण आता एंटर होणार आहे घरात. आणि आलो, खालीच बसली. आणि इथं आमची ताई करत आहे. काय करते ताई?
डेकोरेशन.
डेकोरेशन.
अरे मला पण छान वाटतंय.
छान वाटतंय.
मेकअप नाही रे, थांब रे, मेकअप नाही.
वहिनी संग जर भांडली बिंडली आता छान वाटतंय म्हणते, परत ना भांडणं बिंडणं काढली तर विशाल भाऊ, मी काय करते, विशाल भाऊ सोडत नाही त्याला.
हा नाही सोडत. मग बरं झालं इथंच बसतीस. नाही सोडत.
करणार काय भांडणं वहिनी संग आमच्या?
आता बहिणी तुझी झाली बहीण लोकांची.
बहीण लोक, बहीण आमच्या हृदयामध्ये. ही घर तुमचंच आहे, आम्ही बाहेर जातो घराच्या. काय काय तुम्ही राहावा इथं. खरंच की इथं मला किंमत द्यायच्या आधी माझ्या ताईला दिदीला देते, सगळ्यांना ह्यांना किंमत देते. कलर पण गाईज, या घराचा कलर चॉईस कोणी केला माहितीये का? ताईनच केलाय. आता माझं पण चालत नाही, विशाल भाऊचं पण चाललं नाही, म्हणजे कलर चॉईस ताईनं केलाय. पर्पल कलर आहे, ती चॉईस केलाय.
राहायचं तुम्हाला.
राहायचं आम्हाला पण आवडीची आमच्या बहिणीची आवड असते. बघ तुला किती मान आहे आणि म्हणते बहीण बहीण, एवढा मान देतोय.
हा म्हण ना ग, माझा भाऊ माझी शान आहे, बोल ना.
घराचा कलर हिच्यामुळं पुढं काय होतंय सगळं डेकोरेशन हिनं केलंय.
अरे
आम्ही जस्ट बाहेर इकडं तिकडं फिरतोय, पत्रवाळ्या आणा दुरणं आणा, ह्याच्यावरच आमचं चाललंय सगळं. सकाळी त्यांना किती पाण्याची कॅन आणली माहितीये का?
अरे बहिणी आणायची. मग करवलं फुकट असतं का?
करवल्याला लय काम लावते ती मला, आता उठायला येईना झाले.
तुझ्या लग्नात कोण करायचं?
माझं लग्न लय लांब आहे अजून. डेकोरेशन छान आहे. And we are enjoying whole family happy moment. And here I am recording all things which is happening here. ताईनं मला पाठवलंय परीला आणायसाठी. ही परीचं स्कूल आहे, इंग्लिश मिडियमला येतं. इंग्लिश वाचायला येतं का तुला? बोल बोल इंग्लिश मध्ये थोडं काय तर. एवढं इंग्लिश मिडियमला उन्हाचं थांबवलंय मला, 10 मिनिटं झालं. बोल, दोन सेंटेन्स बोल इंग्लिश मध्ये. बोल की.
I like tuition.
I like tuitions.
I like school.
काय एवढं ऊन पडलंय ना, आणि ह्याच्यासाठी तर वेटिंगला थांबलोय मी. मला कुठं कुठं बसायला लागले? बर बस.
मी गाडी चालवणार.
येताना भैया गाडी चालवत होता, आता परी गाडी चालवणार आहे. आणि गाईज, असा दिवस आहे, छान दिवस आहे, तयारी सुरू आहे आणि मी आता पुण्याला जाणार आहे. पुण्याचा आपण वेगळा व्हिडिओ काढूया. ही व्हिडिओ इथेच संपूया. Thank you so much for watching my vlog. Pari,
Bye.